नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण पाहत आहोत शनीचे होणारे राशी परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचरीचा प्रभाव या शृंखलेचा पाचवा भाग. आजच्या भागामध्ये आपण सिंह राशीच्या जातकांसाठी शनीचे हे गोचर भ्रमण कसे असणार आहे याविषयीची ज्योतिषीय चर्चा पाहणार आहोत. दिनांक 29 मार्च 2025 रोजी शनी महाराज आपली कुंभ राशी सोडून गुरुच्या सर्वसाधारण राशीमध्ये अर्थात मीन राशीमध्ये प्रवेश करते झालेले आहेत आणि येथे त्यांचे वास्तव्य हे तब्बल 2.5 वर्षांकरिता असणार आहे. म्हणजे 2 जून 2027 पर्यंत शनी महाराज हे मीन राशीमध्ये असणार आहेत. एका राशीमध्ये इतक्या दीर्घकाल वास्तव्य करणारा शनी हा एकमात्र ग्रह आहे, कारण या शनीची चाल ही अत्यंत मंदगतीची असते. ज्योतिषशास्त्रामध्ये शनीला न्यायाधीशाचा दर्जा प्राप्त आहे. असा हा शनी आपल्या सर्व चांगल्या आणि वाईट कर्मांचा लेखाजोखा पाहत असतो आणि म्हणूनच त्याला कर्मफलदाता असे देखील म्हटलेले आहे. आणि हा शनी वेळ आल्यावर प्रत्येक जातकाला त्याच्या कर्माचे फळ भोगायला लावत असतो आणि म्हणूनच सर्व जातक हे शनीला घाबरून असतात. न्यायप्रिय असलेला असा हा शनी सिंह राशीसाठी कोणते फळ घेऊन येणार आहे हे आता आपण थोडक्यात पाहणार आहोत. सिंह राशीच्या जातकांचा विचार करता सिंह राशीचे जातक हे आत्मविश्वास बाळगणारे असतात. त्यांच्या अंगी नेतृत्व गुण भरलेले असतात. सिंह राशीचे जातक हे काहीसे अहंकारी आणि रागीट स्वभावाचे सुद्धा असतात. सिंह राशीला शनी गोचरीने अष्टम भावात आल्यानंतर सिंह राशीच्या जातकांना ढय्येला प्रारंभ होणार आहे. अर्थातच हा काळ तुमच्यासाठी कष्टप्रद असणार आहे. सिंह राशीच्या जातकांचा विचार करता सिंह राशीचे जातक हे आत्मविश्वास बाळगणारे असतात. नेतृत्व गुण हे त्यांच्या ठाई असतात. सिंह राशीचे जातक काहीसे अहंकारी आणि रागीट सुद्धा असतात. हा काळ सिंह राशीला आत्मपरीक्षण करायला लावणारा कालखंड असणार आहे. हा काळ तुम्हाला अनुभव संपन्न बनवणारा कालखंड असणार आहे. हा कालखंड तुमच्यासाठी थोडा त्रासदायक असलेला दिसून येत आहे आणि त्यामुळे मानसिक ताणतणावात सुद्धा वाढ होताना ही दिसत आहे. सिंह राशीच्या जातकांसाठी शनी हा ग्रह षष्ठेश आणि सप्तमेश असतो आणि गोचरीने सिंह राशीसाठी तो अष्टम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. शनी हा ग्रह पापग्रह आहे आणि त्याच्याकडे 3 दृष्टी असतात, तिसरी, सातवी आणि दहावी.
सिंह राशीच्या जातकांसाठी शनीची ही गोचरीने दृष्टी त्यांच्या कर्मभावावर, धनभावावर आणि पंचम भावावर पडत आहे. साहजिकच हा कालखंड तुमच्यासाठी त्रासदायक कालखंड असणार आहे. कोणतेही निर्णय सिंह राशीच्या जातकांनी या कालखंडात घाई गडबडीत घेऊ नये. तसेच नातेसंबंध सांभाळणे हे सुद्धा तुमच्यासाठी या कालखंडात मोठे महत्त्वाचे असणार आहे. आर्थिकदृष्ट्या सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी संघर्षाची सुरुवात करणार आहे. विचारपूर्वक खर्च करणे हे या कालखंडात तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. या कालखंडामध्ये पैसे कोणालाही शक्यतो उधार देऊ नये आणि घेऊही नये. जे जातक शेअर मार्केटमध्ये काम करतात त्यांच्यासाठी या कालखंडामध्ये विचारपूर्वक इन्व्हेस्टमेंट करणे हे गरजेचे असणार आहे. शक्यतो मोठी इन्व्हेस्टमेंट करण्यापासून त्यांनी स्वतःला परावृत्त केलेलेच बरे, कारण पैसे अडकून पडण्याची शक्यता ही जास्त आहे. त्याचबरोबर शनीची दृष्टी धनभावावर पडत आहे. हा भाव जसा धनाचा भाव आहे तसाच तो वाणीचा देखील भाव आहे आणि शनी हा पापग्रह असल्याने त्याची दृष्टी वाणी भावावर पडत असल्याने तुमच्या वाणीमध्ये सुद्धा कटुता येण्याची शक्यता ही दिसून येत आहे आणि त्यासाठी तुम्ही तुमच्या वाणीवर नियंत्रण ठेवणे हे तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. धनसंचयात सुद्धा अडथळे येताना दिसत आहेत. पूर्वी संचित केलेले जे धन आहे त्याचे रक्षण करणे हे जास्त महत्त्वाचे या कालखंडात असणार आहे. जे जातक नोकरी करत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा नोकरीत बदलाची शक्यता हा शनी घडवून आणणार आहे. नोकरीमध्ये नको असलेले ट्रान्सफरचे योग देखील हा शनी तुमच्या वाटेला घेऊन येणार आहे. व्यावसायिकांना सुद्धा हा कालखंड चढाओढीचा असणार आहे आणि त्यासाठी काही नवीन धोरणांचा अवलंब करणे सिंह राशीच्या जातकांसाठी क्रमप्राप्त असणार आहे. विद्यार्थी वर्गाचा विचार करता विद्यार्थी वर्गासाठी सुद्धा विशेषतः रिसर्च क्षेत्रात काम करणाऱ्यांसाठी हा कालखंड त्यांच्यासाठी अनुकूल आहे. आणि जे जातक आध्यात्मिक क्षेत्रामध्ये प्रगती करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड संघर्षाचा असणार आहे, कारण शनीचे हे गोचरीचे भ्रमण अष्टम भावातून होत आहे. हा भाव गुप्ततेचा भाव आहे आणि त्यामुळे आध्यात्मिक प्रगतीसाठी हा कालखंड तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षांची तयारी करत आहेत त्यांना सुद्धा यश मिळवण्यात अडचणी येताना दिसत आहेत किंवा त्यांचे निर्णय हे विलंबाने किंवा लांबणीवर पडण्याची शक्यता सुद्धा या कालखंडात दिसून येत आहे आणि विद्यार्थी वर्गाचे मन अभ्यासात लागताना दिसून येत नाही.
दाम्पत्य जीवनाचा विचार करता सिंह राशीच्या जातकांचे दाम्पत्य जीवन सुद्धा हा शनी बाधित करणार असेच सुचवत आहे. सुरुवातीच्या कालखंडामध्ये तुम्ही तुमच्या जीवनसाथीला समजून घेणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. हळूहळू यामध्ये सुधारणा झालेली दिसून येईल. कुटुंबामध्ये वातावरण शांत कसे राहील याकडे लक्ष पुरवणे हे या कालखंडात अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. तर प्रेमीजनांचा विचार करता प्रेमीजनांसाठी सुद्धा हा कालखंड प्रतिकूलच म्हणावा लागेल. प्रेमीजनांनी गैरसमजाला आपल्या जीवनामध्ये थारा देऊ नये हाच त्यांच्यासाठीचा मूलमंत्र आहे. आणि सिंह राशीच्या जातकांच्या स्वास्थ्याचा विचार करता सिंह राशीच्या जातकांनी आपल्या स्वास्थ्याची सुद्धा काळजी घेणे हे तितकेच महत्त्वाचे असणार आहे. आणि त्याचबरोबर मानसिक स्वास्थ्य जपणे हे सुद्धा अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. तसेच सिंह राशीच्या जातकांनी या कालखंडामध्ये स्वतःला व्यसनांपासून दूर ठेवणे हे सुद्धा तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. पचन संस्थेचे ज्यांना विकार आहेत किंवा ज्यांना काही जुनाट व्याधी सतावत आहेत अशांचे व्याधी या कालखंडामध्ये आपले डोके वर काढताना दिसत येत आहेत. या कालखंडात सिंह राशीच्या जातकांना मोठे प्रवास योग देखील येताना दिसत आहेत. जे परदेशी जाऊन व्यापार करतात त्यांच्यासाठी मात्र हा कालखंड चांगला आहे. आणि सिंह राशीच्या जातकांनी सर्वात महत्त्वाची जी खबरदारी घ्यायची आहे ती म्हणजे कोणत्याही प्रकारच्या कागदपत्रांवर सही करण्यापूर्वी विचार करणे हे अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. नवीन प्रॉपर्टी खरेदी अथवा विक्री करणार असाल तर ते सुद्धा काम काळजीपूर्वक करणे हे गरजेचे असणार आहे. वडिलोपार्जित जी इस्टेट आहे त्यासंबंधी जर तुम्ही काही काम करत असाल तर त्यामध्ये तुम्हाला त्रास होण्याची शक्यता दिसत आहे किंवा त्यामध्ये वादविवाद होण्याची शक्यता ही सुद्धा दिसून येत आहे. संततीविषयक चिंता या कालखंडात वाढताना दिसत आहे. या सर्वांवर उपाय म्हणून हनुमान चालिसाचे नित्यपठण करणे सिंह राशीच्या जातकांसाठी महत्त्वाचे असणार आहे, कारण हा कालखंड सिंह राशीच्या जातकांसाठी ढय्येचा कालखंड असणार आहे. शनिवारी शनीची दाने जसे की काळे उडीद, काळे तीळ अशा प्रकारच्या काळ्या वस्तूंचे दान किंवा गरजूंना मदत हे सुद्धा त्यांच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी शनीच्या बीजमंत्रांचा जप करणे हे सुद्धा त्यांच्यासाठी फायदेशीर असणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रामाणिकपणाने वागणे हे सर्वात महत्त्वाचे आहे, कारण शनी हा न्यायाधीश आहे आणि आपल्या कर्मांचा तो आपल्याला फळ देणार आहे. आणि म्हणूनच सिंह राशीच्या जातकांनी सर्वतोपरी आपले आचरण शुद्ध ठेवणे हे गरजेचे असणार आहे.
अशा रीतीने आज आपण सिंह राशीच्या जातकांसाठी शनीचे हे गोचरीचे भ्रमण कसे असणार आहे याची माहिती जाणून घेतलेली आहे. पुढील भागामध्ये आपण कन्या राशीच्या जातकांची चर्चा पाहणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषी आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया कन्या राशीच्या जातकांची चर्चा घेऊन. तोपर्यंत नमस्कार.